नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत लग्नानंतर होईलच प्रेम या लोकप्रिय मालिकेतील सर्वांच्या लाडक्या काव्याच्या खऱ्या आयुष्याविषयी. तिचं खरं नाव काय आहे? ती अभिनय क्षेत्रात कशी आली? तिचं शिक्षण, कुटुंब, छंद आणि किती मानधन घेते एका एपिसोडसाठी, या सगळ्या गोष्टींचा आपल्याला आजच्या व्हिडिओत सविस्तर आढावा घेता येणार आहे. तर चला मग सुरुवात करूया काव्याच्या या खास जीवन प्रवासाला. काव्याचं खरं नाव आणि तिचं खास टोपण नाव. काव्याचं खऱ्या आयुष्यातील नाव नंद असून तिचं टोपण नावही नंद असंच आहे. ती एक अभिनेत्री आणि मॉडेल म्हणून प्रसिद्ध आहे. जन्मतारीख आणि वय. नंदचा जन्म 26 जून 1996 रोजी झाला आहे. सध्या ती 28 वर्षांची आहे. जन्मस्थान. तिचे जन्मस्थान सांगली, महाराष्ट्र आहे. शारीरिक बांधणी. नंदची उंची सुमारे 5 फूट 5 इंच आहे आणि तिचं वजन 60 किलो आहे. राष्ट्रीयत्व आणि धर्म. नंद ही भारतीय आहे आणि ती हिंदू धर्माचे पालन करते. शिक्षण. नंदने तिचं उच्च शिक्षण मारवाडा मांड कॉलेज, पुणे येथून पूर्ण केलं आहे. तिची शैक्षणिक पात्रता ही B.Com, bachelor in commerce आहे. करिअरची सुरुवात. नंदने आपल्या अभिनय कारकिर्दीची सुरुवात 2017 साली सकारिया टीव्ही मालिकेतून केली होती. प्रसिद्ध मालिका. तिची सर्वात प्रसिद्ध मालिका म्हणजे टिपेन अंगोरी, जी 2021 साली प्रदर्शित झाली होती. सिनेमात पदार्पण. नंदने चित्रपटसृष्टीत पदार्पण दुराया चित्रपटातून 2020 साली केलं. प्रसिद्ध चित्रपट. तिचा सर्वात प्रसिद्ध चित्रपट आहे टार, जो 2021 साली प्रदर्शित झाला. कुटुंबाची माहिती. नंदच्या खऱ्या आयुष्यातील आईचं नाव आहे मावी, वडिलांचं नाव आहे अनिल आणि भावाचं नाव आहे कर. वैवाहिक स्थिती. सध्या नंद अविवाहित आहे. छंद. नंदला प्रवास करण्याची आवड आहे. आवडता रंग. तिचा आवडता रंग पिवळा आहे. उपजीविकेचा माध्यम. नंद एका एपिसोडसाठी सुमारे 20,000 रुपये मानधन घेत असते. तर मित्रांनो, ही होती माहिती लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील काव्या म्हणजेच नंदच्या खऱ्या आयुष्याबद्दलची. तिचं कुटुंब, शिक्षण, करिअर, छंद आणि मानधन याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेतल्यानंतर तुमचं काय मत आहे काव्याविषयी? ती तुम्हाला मालिकेत कशी वाटते? खाली कॉमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि हो, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण अशाच मनोरंजक आणि माहितीपूर्ण व्हिडिओज आपण दररोज घेऊन येतच असतो. पुनश्च भेटूच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.